Hello everyone, welcome to back my channel. तर आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे मी घर आणि मनाला कसं प्रसन्न ठेवायचं. तर मी माझं तुम्हाला रुटीन शेअर करते, morning routine, आणि मी माझी तुम्हाला कामं दाखवते. तर मी सकाळी उठल्यानंतर जी आपण भांडी घासलेली असतात रात्री, ती मी पहिल्यांदा मांडून घेते. तर ती भांडी मी कशी मांडते, सारखं ड्रॉवर उघडत नाही ट्रॉयल्या, तर जिथे आपल्या डिश आहे, जिथे ताट आहे ते एकदम एका जागेवर गोळा करते आणि ते ठेवून देते. त्यानंतर गॅस वगैरे पूर्ण क्लीन करून घेते आणि आंघोळ वगैरे करते. कधी गडबड जास्त असेल तर चपात्याचं पीठ मळून ठेवते आणि नंतर आंघोळ करते. नंतर बघा दरवाजातलं पुसून वगैरे सगळं घेतलं, सेफ्टी डोअर वगैरे हे आम्ही फर्निचर केलं आहे ते पुसून वगैरे घेतलं. आणि मी आज उंबरठा पूजन केलेलं आहे, आज संकष्ट आहे त्यामुळे. तर हळदीचं लेपन पण मी केलेलं आहे. तर इथे बघा रांगोळी पण काढून घेतली आणि हाताने रांगोळी काढणं ह्यात खूप काही वेगळीच मजा असते. आणि मी साच्यापेक्षा मला जेवढे हाताने मी काढेल ना, मला प्रसन्न आणि खूप छान असं वाटतं. तर माझं इथे सेफ्टी डोअर पुसून झाला, उंबरठा पुजून झाला. त्यानंतर म्हणजे देवपूजा केली. आणि आज मला जास्त काही स्वयंपाक नव्हता, कारण का मला पण उपवास आहे, माझ्या मिस्टरांना पण उपवास आहे, त्यामुळे फक्त खिचडीच बनवायची होती. त्यामुळे आज मी सगळं सकाळी पटकन करून घेतलं, देवांची पूजा वगैरे. कधी कधी माझं कसं असतं म्हणजे मला जास्तच टिफिन वगैरे द्यायचं असेल ना तर पहिलं ते करते आणि नंतर देव पूजते. पण आज मी पहिल्यांदा देव वगैरे पूजून घेतले आंघोळ झाल्यानंतर. तर असं मी रोज हार वगैरे लावते फुलांचा, खूप छान प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी मनामध्ये येते. तर इथे गणपती बाप्पांचा फोटो आहे, तो पण छान पूजून घेतला आणि त्याला पण हार वगैरे लावला. त्यानंतर म्हणजे पुढची कामं. तर इथे बघा आता खिचडी करायला घेतली आहे. तर खिचडीला साबू तांदूळ घेतले, बटाटा, मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. तर इथे बघा तेल टाकलं आणि मिरची बटाटा फ्राय करून थोडा घेतला मीठ टाकून. त्यानंतर खिचडी टाकली, साबू तांदूळ आणि शेंगदाण्याचा कूट वरून टाकून छान असं परतून घेतलं. तर इथे बघा खिचडी माझी रेडी आहे. तर कशी वाटली मला नक्कीच सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. तर इथे बघा त्यांना नाश्ता दिला आहे, दूध, केळी, काळी खजूर, खिचडी आणि काजू बदाम.
तू हे काय आहे? आणि आज कोणता डे आहे तुझा स्कूलमध्ये?
Yellow day.
Okay, जा. बाय बाय बाबू.
Bye bye mamma.
इकडे बघ.
तर रात्री हा पायनॅपल बनवलेला आहे. रात्री 2 वाजेपर्यंत जागून हा व्हिडिओ पण बनवल्यानंतर शेअर करेल. तर त्यानंतर बघा पूर्ण पडदे वगैरे मी कर्टन एका साईडला घेते आणि म्हणजे हॉलमधलं पण आणि बेडरूममधलं पण, त्याने पण खूप छान पॉझिटिव्हिटी मनामध्ये वाटते, प्रसन्न वाटतं मनामध्ये. आणि काल मी बेडशीट वगैरे धुतले होते, टॉवेल वगैरे, ते सुकले नव्हते, तर त्यामुळे मी कपडे तसेच काल बाहेर ठेवले होते आणि नंतर कपडे वगैरे सुकत घातले आणि कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या. तर रोज मी कपड्यांच्या घड्या पण घालते, कारण का म्हणजे कपाटामध्ये वॉर्डरोबमध्ये जास्त कपडे विस्कटल्या तर होत नाहीत, व्यवस्थित रोजच्या रोज घड्या घालून ठेवल्या तर. आणि मी काय करते, कपडे घालताना रियाचे कपडे वेगळे घडे घालून ठेवते, माझी वेगळी, त्यांची वेगळी, त्यामुळे पटकन ठेवता येतात घड्या घालून जिथल्या तिथे. तर त्यानंतर बघा, तर रोजच्या रोज आपल्या घराचं झाडू वगैरे काढलं कानाकोपऱ्याचं, म्हणजे कसं जाळ्या वगैरे होत नाही आणि आपल्या घरामध्ये जास्त घाण कचरा होत नाही आणि प्रसन्न मनाला फील होतं. आपलं घर स्वच्छ आहे, घर स्वच्छ असेल की आपल्याला पण आपोआप स्वच्छ वाटतं. तर बघा आज मी फरशी पुसताना पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. संकष्टी अमावस्याला पौर्णिमेला हे मी करत असते. मिठामुळे निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते ते निघून जाते. त्यानंतर म्हणजे माझं मेन काम म्हणजे रोजचं झाडांना पाणी घालणं. त्याने पण मला खूप छान फील होतं. रोज मी झाडांना पाणी घालते आणि पाणी घालून झाल्यानंतर शेवट मी क्लीन करायला घेते आणि बेसिंग क्लीन करते. त्यानंतर बाथरूम वगैरे हे क्लीन करते आणि मग माझी कामं होतात. मग मी 12 पावणे 12 वाजता रियाला स्कूलवरून घेऊन येते आणि मग जेवण करून दिवसभर फ्री असते. आपल्याला दळण वगैरे करायचं असलं तर करते, बाकीची कामं करता येतात, पण ही रेग्युलर जी कामं केल्यामुळे घरामध्ये दिवसभर फ्रेश असं वाटतं. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.